तो पंक्चर काढणारा जिल्हा अधिकारी बनला. ती रिक्षा चालकाची मुलगी IAS अधिकारी आहे हो. आणि ते वर्तमानपत्र पोरगं टाकत होतं आमच्या, आम्हाला माहीत नव्हतं की तो कोण आहे, परंतु आता तो पोलीस अधिकारी आहे. तो मेंढपाळ IPS अधिकारी बनला आहे. असे कितीतरी उदाहरण जेव्हा आपण ऐकतो ना, तर अभ्यास करणाऱ्याच्या मनामध्ये एक उमेद जागृत होते की यार आपण पण बनलं पाहिजे, आपण पण अभ्यास करू, आपण पण बनलं पाहिजे, बनलं पाहिजे, बनलं पाहिजे. परंतु या मोठ्या स्वप्नाला छोटंसं छिद्र कधी लागतं माहिती आहे का? जेव्हा हा प्रश्न निर्माण होतो की माझा अभ्यास का होत नाही आहे. असं का होतं की या लोकांचा अभ्यास होतो, मोठ्या पोस्टला जातात, काहीच नाही त्यांच्याकडे, तरी पण इतके मोठे बनले आणि माझा अभ्यास होत नाही, असं काय आहे, काय करू मी नेमकं? हा प्रश्न येतो ना सगळ्यामध्ये, तुमच्यामध्ये बी आला असेल पहा. तर याच प्रश्नाचा आपला धांडोळा घ्यायचा आहे, डेप्थमध्ये जाऊन विचार करायचा आहे. करण्या अगोदर हॅलो नमस्कार प्रिय मित्रांनो, मी अमोल तुमचं AnoKhi LiFeमध्ये मनापासून खरंच स्वागत करतो. तर मुद्दा आहे माझा अभ्यास होत नाही, मी काय करू? आता याचे जर आपण कारण आणि उपाय पाहण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला सापडतंय की त्या लोकांमध्ये आणि आपल्यामध्ये काहीतरी फरक आहे. आणि तेच पहिलं महत्त्वाचं कारण आहे आपल्या अभ्यास होण्याचं, ते म्हणजे उद्देश. त्या लोकांचा उद्देश पहा आणि आपला उद्देश पहा. त्यांच्या उद्देशाला एक आंतरिक दृढ इच्छा असते, बळ असतं, ताकद असते. आणि आपलं जर तसं उद्देश नसेल तर तुम्ही म्हणू शकता की हा उद्देशच तुम्हाला तिथून माघारी आणतो, म्हणजे तुमचा अभ्यास होत नाही आहे. आपले उद्देश कसे असतात पहा, की कुठली तरी एंट्री पाहिली, कुठली तर ती ताकद पाहिली किंवा पॉवर पाहिली, किंवा तुम्ही म्हणू शकता की थोडासा माझ्याकडे नोकरी नाही आहे, मी काय करू, तर करू अभ्यास. तर असं जर प्रभावाने तुम्ही आला असाल तर तो तुमचा उद्देश खूप खरंच ते कुचकामी आहे असं म्हणावं लागेल. कारण जो उद्देश असतो ना, तो उद्देश इतका बलिष्ठ असतो की तो तुम्हाला काही करायला लावतो. कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही तो अभ्यास करायला तयारच होता, तो मागपुढे पाहतच नाही. त्याच्यामुळे तुम्ही म्हणू शकता की जर तुमचा उद्देश हा ढळमळीत असेल, लवचिक असेल, तुम्ही म्हणू शकता की जो अखंड नाही आहे, तर तुम्ही म्हणू शकता अभ्यास तुमचा होणार नाही आहे. तुम्ही प्रयत्न कराल परत तो होणार नाही, कुठं तर मन जाईल, इकडे तिकडे तुमचं भटकल आणि तुम्हाला दुसरेच विचार यायला लागतील त्याच्यामध्ये. परंतु या लोकांमध्ये, ज्या लोकांचं आपण उदाहरण देतो, त्यांच्यामध्ये त्यांच्या उद्देशामध्ये एक अखंडपणा असतो, ते त्यांच्यामध्ये पूर्ण पेरलेलं असतं की हे करायचे म्हणजे करायचे. म्हणजे ज्याचा उद्देश हा एक एकदम आपण म्हणतो ना त्या लोखंडी म्हणा किंवा त्या शिखरासारखा, पर्वतासारखा एकदम दृढ आहे, त्यांना कोणीच मागे घेऊन येऊ शकत नाही. जरी एक दोन ॲटेममध्ये त्यांचं इकडे तिकडे झालं तर ते थांबत नाही, ते नेहमी कार्य करतात, कारण त्यांचा उद्देश तसा करून घेतो. परंतु आपल्याकडे तुम्हीच विचार करा तुम्ही कसं करता. त्याच्यामुळे हा पहिलं कारण आहे पहा, तुमचा उद्देश हा चांगला असला पाहिजे, बलशाली असला पाहिजे, है ना, पर्वतासारखा हा दृढ असला पाहिजे, तसं तुम्ही त्याच्यामध्ये म्हणू शकता. तर हा पहिला मुद्दा की अभ्यास का होत नाही, तर उद्देश तसा नसतो म्हणून. ओके, त्याच्यानंतर मग असं आहे का फक्त उद्देशच असला म्हणजे अभ्यास होतो असं नाही. पहा, हे 90% प्रॉब्लेम इथंच सॉल्व्ह होतो खरं तर उद्देशामुळे. परंतु बाकीच्या बी गोष्टीचा तुम्ही जरूर लक्षात घेतलं पाहिजे की अभ्यास का होत नाही. तर त्याच्यातलं दुसरं महत्त्वाचं कारण आहे पहा, तो म्हणजे आरोग्य. आरोग्य हे आपल्या अस्तित्वाचा आधार आहे, परंतु आपण का विसरतो का माहीत नाही.
म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही अभ्यास करायला लागला तर कधी म्हणजे अभ्यास करण्याची वेळ तर तुम्हालाच माहीत असेल, परंतु जेवायची वेळ म्हणा, कधी 12 वाजता जेवायला लागलं आहे, कोणी सकाळी, कधी दुपारीच, कधी म्हणजे जसं त्याला वाटेल तसं, म्हणजे त्याचा वेळेचं काहीच नियोजन नाही. आलं की जेवायचं, बसलं की जेवायचं. म्हणजे असं म्हणू शकता की तुम्ही जर बाहेर राहत असाल तर मग ते पण बऱ्याच वेळा डबा आणायचं रूमवर, पुन्हा थोडासा अभ्यास झाला तर जेवायचं, असं बी तुम्ही बऱ्याच वेळा करता. म्हणजे जेवणाची वेळ आहे ना ती, म्हणजे तो जो भाग आहे आणि विशेषतः जेवणामध्ये काय आहे हे पण महत्त्वाचं ठरतं. तुम्ही तेलकट खाताय, तिखट खाताय, काय खाताय, अभ्यासासाठी ते योग्य आहे का हे महत्त्वाचं ठरतं. काही खाऊन झोपलं म्हणजे काय होतं, अभ्यास होतो का? <laughs> नाही होत ना. म्हणजे आरोग्यामध्ये महत्त्वाचं आहे अन्न, त्याच्यानंतर तुमची झोप महत्त्वाची ठरते. तुम्ही 2:30-2:30 वाजता जागताय, पुन्हा झोपताय, म्हणजे ते सगळं काही वेगळंच चाललं आहे त्याच्यामध्ये, है ना. म्हणजे विश्रांती जी असायला पाहिजे, जे मेंदूला विश्रांती असायला पाहिजे ती नाही आहे. त्याच्यानंतर व्यायाम नाही आहे. एखादा आजार आला तर 8-8 दिवस हॉस्पिटलमध्ये आहेत, काहीतरी दुसरंच करायला लागलेत, मग सगळंच नियोजन बदलतं, बिघडतं ना सगळं. म्हणजे तुमचा अभ्यास होण्यासाठी जे व्हायला पाहिजे ते नाही होत. कशामुळं? तर आरोग्यामुळं. का? तर या सगळ्या ह्या अनावश्यक तुमच्या वर्तणुकीमुळं तुमची बायोलॉजिकल सिस्टम बिघडते. आणि तुम्ही ऐकलं असाल की चांगल्या शरीरामध्ये चांगलं मन वास करतं. आता तुमचं मनच खराब व्हायला लागलं आहे तर अभ्यास होईल का? मन जर एका ठिकाणी केंद्रित होत असेल तर अभ्यास होतोय, केंद्रित होत नाही म्हणजे तुम्ही काय करताय हे सगळ्या गोष्टीमध्ये काही ना काही बदल करताय, अनावश्यक ठिकाणी अनावश्यक गोष्टी करताय, आवश्यकता काहीच करत नाही. म्हणजे थोडक्यात काय, तुम्ही आरोग्याला विसरताय, त्याला वेळ द्या, है ना, त्याच्यानुसार तुम्ही कार्य करा. बघा तुमचं आरोग्य तुम्हाला अभ्यास करायला मदत करतं, कारण मन हे आरोग्यामुळे मन असं ताजंतवानं स्वच्छ राहतं, टवटवीत राहतं, लक्ष केंद्रित होतं, हा महत्त्वाचा भाग आहे, है ना. ज्याचं आरोग्य चांगलं आहे पा त्याचा अभ्यासामध्ये हा मूलभूत एक फॅक्टर आहे असं बी म्हणू शकता. त्याच्यानंतर पुढं असं म्हणा की सर अभ्यास होत नाही तर फक्त आरोग्य आणि उद्देशच का, तर नंतर पहा शिस्त महत्त्वाची ठरते. आणि बऱ्याच अधिकाऱ्याच्या तोंडून तुम्ही ऐकलं असाल पहा, शिस्त खूप महत्त्वाची ठरते. शिस्त म्हणजे काय? शिस्त म्हणजे बंधन नाही की अकॅडमीमध्ये जाऊन बसणं, तिथे गेल्यानंतर अभ्यास होईल असं नसतं पहा त्याच्यामध्ये, किंवा काहीतरी वेगळं करणं आणि म्हणजे त्यांनी करायला लावलेत नियम वगैरे लावलेत, नाही पहा, नियम आणि जे आचरण असतं हे स्वतः मांडलेलं असलं पाहिजे, त्याला आपण शिस्त म्हणतो. म्हणजे थोडक्यात तुम्ही म्हणू शकता की आपल्या काही सवयी असतात, उगाच यूट्यूब पाहणे, अनावश्यक ठिकाणी त्या सर चांगले शिकवतात त्यांचं एक लेक्चर पाहणे, ते बी पाहणे, हे बी पाहणे, असं बी करणं, हे सवयीवर नियंत्रण असलं पाहिजे, असलं पाहिजे का नाही? कारण त्याच्यामुळे वेळेचं नियोजन लागतं. वेळेचं नियोजन लागतं तर तुम्हाला कोणत्या वेळी काय अभ्यास करायला पाहिजे हे कळतं. आणि तुम्ही म्हणू शकता की जर एखाद्या ठिकाणी तो अभ्यास होत नाही तर तुम्ही बदल करू शकता ना. उदाहरणार्थ दुपारी तुम्हाला झोप येते तर तुम्ही सीसॅट करा, है ना. सकाळात तुमचं मन ताजंतवानं राहतं तर ऑप्शनल करा. म्हणजे असं तुम्हाला काय कळतं की योग्य ठिकाणी जर मी आपला जर वेळ दिला तर माझा अभ्यास होतो, तर यालाच आपण शिस्त म्हणतो. आपल्या सवयीनुसार, आपल्या शारीरिक सगळ्या गोष्टीनुसार आपण शिस्त स्वतःला लावणे, ज्याच्यामुळे तुम्ही म्हणू शकता की तुमच्या या सगळ्या मार्गामध्ये ते दिशादर्शक बनतं. शिस्त काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे हे शिस्त सांगते.
सांगते ना. आणि तुम्ही म्हणू शकता की बरेच जे अधिकारी होऊन गेले किंवा आता येणारे पण तुम्हाला हे सांगतील की शिस्त हे अनिवार्य गोष्ट आहे तुमच्या यशामध्ये. ज्याच्याकडे शिस्त आहे त्याला सगळं कळतं की आपण करायला काय पाहिजे, काही नाही करायला पाहिजे. पण शिस्त नसेल तर सगळं बेशिस्त वर्तणूक बदलते पहा आणि तो अभ्यासावर परिणाम होतोच. कारण तुम्ही कोणत्याही वेळी काही करायला लागलात है ना, कुठेही काही म्हणजे एखादी गोष्ट जी नाही पाहिजे, आता माझं मन असं करायला लागलं तर पिक्चर पाहिले, हे करायला पाहिजे, आता हे इथून समजत नाही तर दुसरीकडे जायला लागले, हे नाही, स्वतः अभ्यास करायचं काहीच नाही आहे, सगळं दुसऱ्यावर अवलंबून राहायचं, हे सुद्धा बेशिस्तीचंच लक्षण आहे. तर शिस्त हे महत्त्वाची ठरते पहा. त्याच्यानंतर आणखी तुम्ही म्हणू शकता की चौथं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे अभ्यास करण्याची पद्धत. आपला एकच पद्धत माहीत आहे, वाचायचं, पाठ करायचं, नाहीतर नोट्स काढायचे. तुम्ही म्हणसाल सर याच्यामध्ये वेगळं काय असतं? असतं मित्रांनो, ही स्पर्धा आहे, स्पर्धानुसार तुमचं ती सगळं जी काय अभ्यास करण्याची पद्धत आहे ती बदलली पाहिजे. उदाहरणार्थ CSAT आहे तर तसं कसा केला पाहिजे. आपण काय करतो पाहिजे, पॉलिटी करायला लागला मोठ्या नोट्स, इतिहास करायला लागला मोठ्या नोट्स, बघा तुमच्या नोट्स कशा असतात त्याच्यामध्ये आहे ना. किंवा कुठलाही सब्जेक्ट करा, वेगवेगळ्या करा ना, पॉलिटीला कसं करता येईल आहे ना, हिस्ट्रीला कसं करता येईल आहे ना, त्याच्यानंतर तुम्ही इकॉनॉमिकला कसं करता येईल, ह्या तुम्ही तुमच्यानुसार पहा की कुठल्या सब्जेक्टला मी कोणत्या प्रकारे अभ्यास करू शकतो ज्याच्यामुळे मला मार्क मिळतात. अभ्यास करण्याची पद्धत बदला, ज्याच्यामुळे काय होतं तुमची मानसिकता तयार होते की हा माझा अभ्यास होतोय. तोच तोचपणा आला ना, तीच तीच अभ्यास करण्याची पद्धत असेल तर मानसिकता बिघडते. ते म्हणते काय करू, बार बार तेच करावं लागते, तेच नोट्स काढावं लागलं, हेच करावं लागलं, असंच असं वाटायला लागतं मनामध्ये. त्याच्यामुळं प्रत्येक सब्जेक्टनुसार अभ्यास करण्याची पद्धत तुमची वेगवेगळी असली पाहिजे. त्याच्यामुळं काय होतं पहा, एक स्वतःची शैली निर्माण होते पहा. असं बी तुम्ही म्हणू शकता की जसं की अभ्यास एक खेळ आहे, जसं आपण खेळ खेळतो, खेळ खेळल्यानंतर आपल्याला कसं ताजंतवानं, त्याच्यानंतर थोडंसं उत्साही वाटायला लागतं, तसं तुम्हाला अभ्यास केल्यानंतर ताजंतवानं टवटवीत उत्साही वाटायला लागलं तर तुम्ही म्हणू शकता की तुमची अभ्यास करण्याची पद्धत योग्य आहे. प्रेशर यायला लागलं, दबाव यायला लागलं किंवा नकारात्मक गोष्टी यायला लागली की समजा की अभ्यास करण्याची पद्धत तुम्हाला बदलायला हवी. ही साधं साधं गणित आहे. म्हणजे काय की वेळेनुसार काळानुसार तुम्ही अभ्यास करण्याची पद्धत जरूर बदलली पाहिजे, एकसारखीच पद्धत वापरू नका. आणि हे बार बार तुम्ही वापरून पहा, तुम्हाला कळेल की तुमच्यासाठी कोणती योग्य पद्धत आहे. याच्यानंतर पहा आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अभ्यास माझा होत नाही, का होत नाही, तर ते एक कारण आहे की आपण चिंतन करत नाही. का तर अभ्यास मी केला आज है ना, मी केला असं तुम्ही म्हटलात, परंतु अभ्यास झाला का नाही हे कधी पाहिलं का? झाला नाही तर का नाही झाला? बरं एखादी ठीक मी बरोबर केलं असेल ते कसं बरोबर केलं, मी उद्या कसं वापरू शकतो त्याला, याचं चिंतन केलं तुम्ही कधी? त्याच्यानंतर तुम्ही म्हणू शकता की मी आज असं वर्तन केलं, मी इथं बेशिस्तीनं वागलो, या ठिकाणी मला असं नाही करायला पाहिजे होतं, मी झोप घेतली नाही आज, है ना, वेळेचं नियोजन नाही केलं आज, तर हे स्वतःविषयी चिंतन केलं पाहिजे. आणि मग मी उद्या असं करेन, उद्या तसं करेन, हे जर तुम्ही विश्लेषण केलं तर तुम्ही काय राहता, अपडेट राहता की मी आज असं केलं, मी असं केलं पाहिजे, उद्याचा दिवस माझा इफेक्टिव्ह बनला पाहिजे. याचं जर चिंतन केलं, आत्मपरीक्षण केलं तर तुम्हालाच एक प्रकारचा उत्साह निर्माण होतो की अरे उद्या मी चांगले करेन आणखी.
हे चिंतन करायला पाहिजे. आपण चिंतन करतच ना हो. म्हणजे बेडवर गेलं की तिथंच काहीतरी झोप तर येत नाही. आजकाल तर मुलांना झोपच येत नाही, परत ते बघावं लागतं यूट्यूब वगैरे व्हिडिओ वगैरे ते सगळं बघत बसावं लागतं आणि मग तेच बघत बघत झोप येते. मग तुमचं काय चिंतन आहे? चिंतन नाही. पहा, ज्यांना अभ्यास करायचा आहे, ज्यांना मोठं बनायचं आहे, है ना, बनणारे बनतातच. पहा, ते कारणं सांगत नाहीत, है ना. अभ्यास होत नाही का? कारण तुम्ही हे अनावश्यक गोष्टी करत बसता. तुमच्या सुखसुविधा वगैरे असतील नसतील ती वेगळी गोष्ट आहे, परंतु जर तुम्हाला एखादी गोष्ट करायची आहे, एखादी गोष्ट बनायची असेल तर या पाचही गोष्टी तुम्हाला लागतात. म्हणजे काय, अभ्यास होत नाही असं का नाही आहे पहा, फक्त तुम्ही काहीतरी वेगळ्या पद्धतीने वागायला लागतात, त्याच्यामुळं मग तुम्हाला जे स्वप्न वगैरे तुम्ही पाहिला त्याच्यापासून तुम्ही भटकता. त्याच्यामुळं पहा, अभ्यास करण्याचे पंचमंत्र लक्षात ठेवा. तुमचा उद्देश हा बलिष्ठ असला पाहिजे, आरोग्यावर तुमची बारीक नजर असली पाहिजे, शिस्त ही अनिवार्य आहे कारण ती दिशा देते. आणि त्याच्यानंतर हे अभ्यासामध्ये आपलं मन लागावं यासाठी अभ्यासाची पद्धत वारंवार बदलली पाहिजे, कारण ते अभ्यास हा खेळासारखा आहे आणि आपण रोज काय करतो याचं आत्मचिंतन केलं पाहिजे. बघा, जरी तुमचा अभ्यास होत नसेल तर या पाच गोष्टीचा जर रोज तुम्ही विचार केला तर अभ्यासामध्ये तुम्ही बदल करता, है ना. अभ्यास कसा करता येईल याच्याविषयी तुम्ही चिंतन करता आणि अभ्यास व्हायला लागतो. म्हणजे असं नाही की अभ्यास आता लगेच होईल असा, परंतु तुम्ही बदल करत करत तुमच्यामध्ये बदल होतो. त्याच्यामुळे या पाचही गोष्टीचा तुम्ही जरूर विचार करा, ज्याच्यामुळे अभ्यास तुमचा होण्यास मदत जरूर होऊ शकते. ठीक आहे, एवढंच मी इथं बोलेन. त्याच्यानंतर मग पुढचा विषय आपण पुढच्या वेळेस घ्यायचा प्रयत्न करूया. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करा. धन्यवाद मित्रांनो.